राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha आरक्षणासाठी मराठा समाजातील आंदोलकांनी मोठ्या प्रमाणामध्ये दक्षिण मुंबई अडवून धरली होती. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलक मुंबईमध्ये यापूर्वी कधीही बघायला मिळाले नव्हते. परंतु सरकारची व्यसन मराठ्यांच्या हातात असताना देखील आरक्षण न घेता किंवा आपल्या मागण्या मान्य न करता मराठा आंदोलन अचानक थांबवण्यात आलं आणि मनोज जरांगेंना मुंबई सोडून निघून जावं लागलं. ह्याचं कारण काय आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुसरी गोष्ट, एक प्रामाणिकपणाने सांगतो, सत्य स्वीकारा की मनोज जरांगे पाटलांपेक्षा जे कायदेतज्ञ आहेत ते जास्त हुशार असतील का मनोज जरांगे पाटलांच्या आजूबाजूची लोकं जास्त हुशार असतील, हा आपण वैयक्तिक पातळीवरती विचार करण्याची गरज आहे. त्याचं तुम्हाला कारण सांगतो, जे आंदोलन सुरू होतं आणि ज्या आंदोलनामुळे एक नवीन जी आर मिळाला, सत्तर वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही आहे. मोठमोठे कायदेतज्ञांचं हेच म्हणणं होतं की अशा पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण मिळूच शकत नाही. तुम्ही सा विचार करायची गोष्ट आहे की इतक्या वर्षानंतर जे आरक्षण मिळू शकत नव्हते म्हणत होते, सरकारला देता येत नव्हते, सरकार बोलत होतं, ते अचानक आरक्षण मिळालं कसं? आणि साधी सिंपल गोष्ट तुम्हाला एक सांगतो की जर असं काय असतं तर हे सरकार आहे ना, कुठलंही सरकार असू द्या, राजकारणी लोक असे असतात की त्यांनी एक छोटीशी गोष्ट जरी केली तर त्याचा बाव करतात, आम्ही एवढं केलं म्हणून सांगतात. इतकं मोठं जर मराठ्यांना आरक्षण दिलं असतं खरोखर तर या सरकारने दिवाळी साजरी केली असती दीड महिना अगोदर. परंतु कुठल्याही सरकारमधला कुठलाही व्यक्ती अत्यंत शांत आणि एकदम शांतच आहे, बोलून दाखवत नाही ना तर काहीच करत नाही. याचा अर्थ असा आहे की त्यांनाही माहिती आहे की हे सगळं केलंय त्यांनी, हे तात्पुरतं मुंबईमधून मराठ्यांना काढून टाकण्यासाठी केलंय, जास्त दूरपर्यंत हे गोष्टी जाणार नाही आहेत. आता जे कायदेतज्ञ आहेत त्यांचं म्हणणं काय ते समजून घ्या. bg kolse patil जे मुंबई हायकोर्टाचे न्यायाधीश होते, रिटायर्ड आहेत आता, त्यांचं एक म्हणणं आहे. त्याच्यानंतर yogesh kedar जे मनोज जरांगे पाटलांचे कायद्यांची कामं करायचे किंवा त्यांच्यासोबत नेहमी सोबत असायचे, आणि यावेळेला ज्यावेळेला जी आर मनोज जरांगे पाटलांच्या हातात आला त्यावेळेला योगेश केदारांच्या देखील हातात आला आणि योगेश केदारांना सांगितलं की तुम्ही जी आर वाचा आणि जी आर वाचून त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या त्रुटी आहेत ते आम्हाला सांगा. आणखी याच्यामध्ये एक आणखी नाव ॲड करतो, Vinod patil. हे Vinod patil तेच आहेत जे मराठा आरक्षण मिळावं म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये लढत होते उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये, परंतु दुर्दैवाने त्यांना ते आरक्षण मिळालं नाही, त्यांचा पराभव झाला आणि त्याच्यानंतर ते मराठा आरक्षणाच्या लाईनमधून बाहेर पडले. त्यांचं देखील सरळ सरळ म्हणणं आहे. आता एक एक करून तुम्हाला म्हणणं करण्याचं काय ते सांगतो. जे bg kolse patil आहे, जे माजी न्यायाधीश आहेत, नक्कीच त्यांच्यापेक्षा म्हणजे बाकीच्यांपेक्षा त्यांचा अभ्यास तर जात जास्तच असेल, कारण त्यांनी त्या सगळ्या गोष्टी हाताळलेल्या आहेत. bg kolse पाटलांचं म्हणणं आहे की मी मनोज जरांगे पाटलांना ह्या हे सगळं प्रकरण सुरू होतं त्यावेळेला फोन करून त्यांच्यासमोर रडलो. मी त्यांना सांगितलं की जरांगे पाटील तुम्ही चुकीचं काम करताय, याच्यामध्ये तुमच्या तब्येतीचा देखील धोका आहेच, परंतु मराठा समाजाचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये धोका होणार आहे. परंतु bg kolse patil म्हणतात की माझं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ऐकलं गेलं नाही आणि हे जे आरक्षणाचा जी आर निघाला आहे, हा आरक्षणाचा जी आर कुठल्याही कायद्याच्या लाईनमध्ये बसत नाही. याला कुणी उद्या कुणीही कोर्टामध्ये चॅलेंज करू शकतं आणि दोन मिनिटामध्ये जी आर असे रद्द देखील होतात. यासाठी कायदे बनवावे लागतात, अधिवेशन घ्यावं लागतं.
त्याच्यामुळं bg kolse पाटलांचं हे म्हणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बाकीच्यांनी कुणी म्हटलं असतं तर आपण म्हणू शकतो की ते राजकारणासाठी बोलतायत, त्यांना ते मिळालं नाही स्टेजवरती जाणं वगैरे, परंतु वयस्कर असणारे bg kolse patil त्यांचा कुठल्याही प्रकारे या गोष्टींमध्ये स्वार्थ नाही आहे. परंतु तरी देखील त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या प्रकारामध्ये आरक्षणाचा जो काही GR आहे हा कायद्याच्या लाई ह्याच्यात लाईनमध्येच बसत नाही. Vinod patil काय बोलतात बघा. विनोद पाटलांचं सरळ सरळ म्हणणं आहे की हा हे जे काय आरक्षण आर आरक्षणाचा GR दिला आहे, या आरक्षणाच्या जी आरमुळं टाचणी एवढाही परिणाम किंवा फरक मराठा पोरांना मिळणार आहे किंवा त्याचा फायदा मिळणार आहे. ज्यावेळेला पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्हाला शंभरपैकी या जी आरला किती मार्क द्याल, त्यावेळी त्यांनी सांगितले की मायनस शंभर मी मार्क देईन, काहीही अर्थ नाही ह्या जी आरचा. ते देखील वकील आहेत Vinod patil. दुसरे वकील आहेत ॲडव्होकेट केदार, yogesh kedar, यांना यांच्या हातामध्ये मनोज जरांगे पाटलांनी GR वाचण्यासाठी दिलेला की तुम्ही या सगळ्या गोष्टी वाचा, काय योग्य काय अयोग्य ते मला वाचून दाखवा, त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ. जोपर्यंत वाचला yogesh kedar यांनी GR आणि त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटलांना की हा GR आपल्याला फसवा आहे, आपल्याला फसवणार आहे, परंतु मनोज जरांगे पाटलांच्या ज्या आजूबाजूला घोळक्यामध्ये जी लोकं होती त्यांनी योगेश केदारांना बाजूला केलं, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. दुसरी गोष्ट, आणखी एक व्यक्ती फार महत्त्वाचं आहे, कायदेतज्ञ तेही असीम सरोदे. असीम सरोदेंनी त्याच दिवशी फेसबुकवरती पोस्ट लिहिली आणि पुन्हा देखील त्यांनी माध्यमांसमोर एक गोष्ट क्लिअर केली की ज्या वेळेला हा GR आला त्यावेळेला तिथल्या काही स्थानिक लोकांकडून मला तो GR पाठवण्यात आला आणि मला सांगितलं की आम्हाला सरकारला उत्तर द्यायचं आहे, तुम्ही आम्हाला काय उत्तर आम्ही द्यावं, आम्हाला मार्गदर्शन करा. असीम सरोदे बोलतात की मी ज्यावेळेला हा GR वाचला त्यावेळेला टायपिंग करत होतो मी की थांबा, घाई करू नका, या हा GR फसवा, या जी आरमध्ये कुठल्याही मराठ्यांचं कुठलंही भलं होणार नाही. पण तोपर्यंत टायपिंग करत असताना टी व्हीवरती मी समोर बघितलं तर मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं होतं. तुम्हाला ही गोष्ट मान्य करावं लागेल की एका बाजूला लाखो संख्ये लाखोच्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईमध्ये पसरले होते, एका बाजूला हायकोर्टामध्ये ह्या सगळ्या प्रकरणामध्ये विषय सुरू असताना अचानक सरकारचं एक उपसमिती मौका बघून येते आणि manoj jarange patil काही क्षणामध्ये कोणीही विचार न केला न म्हणजे कोणी विचार करू शकत नाही ह्या गोष्टीला, इतक्या स्पीडमध्ये manoj jarange patil उपोषण सोडतात, जाहीर करतात की मराठ्यांना आरक्षण मिळाले, मराठ्यांच्या सगळ्या मान्य मागण्या मान्य झालेत आणि रात्री नऊ वाजेपर्यंत सगळ्यांनी मुंबई खाली करा. हे कुठल्याही व्यक्तीला पटणारं नाही आहे. म्हणजे कमीत कमी चर्चा करायला हवी होती किंवा विचार करायला हवा होता. हे उपसमितीला, जी उपसमिती आलेली भेटीला, ते त्यांनाही आश्चर्यकारक होतं, कारण त्यांना वाटलं नव्हतं की इतक्या लवकरामध्ये हे सगळं संपून जाईल. त्यांना असं वाटलं असेल की आपण जाऊ, पहिली चर्चा करू, त्याच्यानंतर त्यांनी काय आपल्याला सुधारणा दिल्या तर आपण त्या पद्धतीनं करू. पण शेवटच्या दोन तीन तासामध्ये जर आपण तो सगळा बघितला प्रकार, तर एक गोष्ट मात्र नक्की होती की manoj jarange patil उपोषण सोडण्यासाठी घाई करताना आपल्याला दिसत होते.
नक्कीच त्यांची तब्येत खराब होत चाललेली असेल, पाच दिवसांनी उपोषण केलं होतं. आणि दुसरा देखील मुद्दा त्यांच्या डोळ्यासमोर फिरत होता, ते म्हणजे असा की मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी जे मराठा आंदोलक मुंबईमध्ये पसरले होते, या पोरांना सुखरूपपणे मुंबईतनं ता लवकरात लवकर तात्काळ बाहेर कसं काढायचं हे पहिलं ध्येय त्यांच्या डोळ्यासमोर होतं. त्याच्यामुळे जे मिळेल ते पदरात पाडून घेतलं, नंतर लढू, बचेंगे तो और भी लढेंगे, नंतर लढू म्हणत मनोज जरांगे पाटलांनी ते आरक्षण थांबवलं, उपोषण थांबवलं आणि सगळी मुंबई खाली केली. परंतु एवढंच म्हणणं आहे की जे मराठा समाजातली पोरं आता आरक्षण मिळालं या खुशीमध्ये खुश आहेत, त्यांना समजून घेण्याची गरज आहे की बाबांनो, जोपर्यंत एखादा कायदा पारित होत नाही तोपर्यंत ते आरक्षण मिळत नाही आपल्याला. त्यासाठी विधानसभेचं अधिवेशन बोलावं लागेल, सगळ्या का सगळ्यांनुसार कायदा पारित करावा लागेल, त्याच्यानंतर ते आरक्षण आपल्याला कायमस्वरूपी मिळेल. असं जी आरच्या माध्यमातून कधीही आरक्षण मिळत नाही. ह्या जी आरला उद्या कोणीही कोर्टामध्ये चॅलेंज करू शकतं, हा जी आर कोणी फाडू शकतं, कोणीही रद्द करू शकतं, काही याला याला अर्थ नाही आहे. त्यामुळं सत्य स्वीकारा की अजूनपर्यंत लढाई आपली संपलेली नाही. परंतु एक गोष्ट मात्र चांगली आहे की सुखरूप गेलेले मराठे सुखरूप पुन्हा मुंबईतनं बाहेर आले, manoj jarange patil सुखरूप बाहेर आले. एकदा जिवंत माणूस असेल तर पुन्हा काय करू शकतो, हजारो गोष्टी आपल्यासमोर आहेत, बचेंगे तो और भी लढेंगे. त्याच्यामुळं पुन्हा एकदा लढाईची तयारी ठेवा, पुन्हा एकदा आपल्याला उपोषण करावे लागतील, सगळ्या गोष्टी मागण्या मान्य करून घ्यावे लागतील. यामध्ये फक्त हैदराबाद गॅझेटचा उल्लेख उद्देश म्हणजे उल्लेख आहे, सातारा संस्थान, कोल्हापूर संस्थान, औंध संस्थान, पुणे संस्थान या संस्थानांसाठी वेळ लागणार आहे, जे की आधीपासून पण सरकार बोलत होतं वेळ लागणार आहे आणि त्याच गोष्टीसाठी वेळ आम्ही तुम्हाला खूप दिला आहे, तुम्ही आता निर्णय घ्या. यासाठी manoj jarange patil उपोषणाला बसलेले. परंतु पुन्हा एकदाच त्यांनी तेच सांगितलं की या गोष्टींना वेळ लागणार आहे, कारण याच्यामध्ये कायदेशीर त्रुटी आहेत. हे पूर्वी पण सांगितलेलं, वाशीमध्ये पण सांगितलेलं, बीडमध्ये पण सांगितलेलं, आंतरवली सराटीमध्ये. एकमेव कारण म्हणजे हेच आहे की मनोज जरांगे पाटलांना मराठ्यांना सुखरूप मुंबईतनं बाहेर काढणं हे होतं. याच्या व्यतिरिक्त तुमचं काय म्हणणं ते कमेंट करून नक्की सांगा. बाकीचे जे हे कायदे तज्ज्ञ सांगतायत यांच्यावरती तुम्ही किती विश्वास ठेवता आणि जे बाकीचे लोक बोलतायत त्यांच्यावरती किती विश्वास ठेवता? तुमच्या म्हणण्यानुसार खरंच मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळालं आहे का आणि जे जी आर मिळाला हा जी आरमुळं मराठ्यांचं भलं होणार आहे का? कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.